भारतात राहण्यासाठी सर्वात उत्तम दहा शहरे. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की भारतात राहण्यासाठी सर्वात चांगले शहर कोणते आहे, जिथे उत्तम सुविधा आहेत, हवामान चांगलं आहे आणि सुरक्षितता सुद्धा आहे? नुकताच ईज ऑफ लिव्हिंग इंडेक्सचा रिपोर्ट समोर आला आहे, ज्यात मुंबई आणि पुण्याने बाजी मारली आहे. अशातच आज आपण भारतात राहण्यासाठी सर्वात उत्तम दहा शहरे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेल आणि पेजवर नवीन असाल तर फॉलो सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, भोपाळ. मध्य प्रदेशमधील तलावांचे शहर म्हणून ओळखले जाणारे भोपाळ या यादीत दहाव्या क्रमांकावर आहे. निसर्ग सौंदर्य आणि आधुनिकता याचा सुरेख संगम इथे पाहायला मिळतो. कमी प्रदूषण आणि मोठ्या प्रमाणात असलेले हिरवळ यामुळे हे शहर राहण्यासाठी अतिशय शांत आणि सुंदर मानले जाते. नंबर नऊ, विजयवाडा. नवव्या क्रमांकावर आहे आंध्र प्रदेशातील विजयवाडा. हे शहर व्यापार आणि उद्योगासाठी प्रसिद्ध आहे. कृष्णा नदीच्या काठी वसलेले हे शहर पायाभूत सुविधांच्या बाबतीत खूप वेगाने प्रगती करत आहे, ज्यामुळे येथील राहणीमानाचा दर्जा सुधारला आहे. नंबर आठ, इंदोर. देशातील सर्वात स्वच्छ शहर म्हणून सातत्याने नाव कमवणारे इंदोर शहर आठव्या स्थानावर आहे. कचऱ्याचे व्यवस्थापन आणि रस्ते या बाबतीत इंदोरने संपूर्ण देशात एक आदर्श ठेवला आहे. जर तुम्हाला स्वच्छ आणि शिस्तप्रिय शहरात राहायला आवडत असेल तर इंदोर हा एक चांगला पर्याय आहे. नंबर सात, रायपूर. छत्तीसगडची राजधानी रायपूर सातव्या क्रमांकावर आहे. गेल्या काही वर्षात या शहराचा कायापालट झाला आहे. नवीन रायपूर हे एक स्मार्ट सिटी म्हणून विकसित होत असून तेथील प्रशस्त रस्ते आणि गार्डन पर्यटकांना आणि रहिवाशांना आकर्षित करतात. नंबर सहा, ठाणे. तलावांचे शहर म्हणून ओळखले जाणारे महाराष्ट्रातील ठाणे सहाव्या क्रमांकावर आहे. मुंबईला लागून असूनही ठाण्याने आपली स्वतःची वेगळी ओळख जपली आहे. उत्तम गृहप्रकल्प, शॉपिंग मॉल्स आणि निसर्गाचे सानिध्य यामुळे अनेक लोक ठाण्याला पहिली पसंती देत आहेत. नंबर पाच, चंदीगड. भारतातील सर्वात वेल प्लॅन शहर म्हणून ओळखले जाणारे चंदीगड या लिस्टमध्ये पाचव्या क्रमांकावर येते. येथील रस्ते, सेक्टरची रचना आणि शिस्तबद्ध वाहतूक ही या शहराची मुख्य ताकद आहे. म्हणूनच हे शहर अतिशय सुरक्षित आणि प्रदूषणमुक्त मानले जाते. नंबर चार, तिरुपती. चौथ्या क्रमांकावर आहे आंध्र प्रदेशातील आध्यात्मिक शहर तिरुपती. फक्त मंदिर म्हणूनच नाही तर स्वच्छ शहर, उत्तम रस्ते आणि शांत वातावरणासाठी तिरुपती ओळखले जाते. धार्मिक पर्यटनासोबतच नागरी सुविधांच्या बाबतीतही या शहराने मोठी मजल मारली आहे. नंबर तीन, मुंबई. भारताची आर्थिक राजधानी आणि कधीही न झोपणारं शहर म्हणून मुंबई या यादीत तिसऱ्या क्रमांकावर आहे. जरी येथील राहण्याचा खर्च जास्त असला तरी रोजगाराच्या संधी, मनोरंजन आणि येथील रिफ्टिंग लोकांना नेहमीच आकर्षित करते. लोकल ट्रेन आणि आता होऊ घातलेली मेट्रो यामुळे कनेक्टिव्हिटी अधिक सुधारली आहे. नंबर दोन, नवी मुंबई. दुसऱ्या क्रमांकावर आहे नियोजित शहराचा उत्तम नमुना नवी मुंबई. मुंबईच्या गर्दीला पर्याय म्हणून वसवलेल्या या शहराने आज राहणीमानाच्या बाबतीत मुंबईलाही मागे टाकले आहे. रुंद रस्ते, मुबलक उद्याने आणि नियोजित वसाहतीमुळे हे शहर कौटुंबिक जीवनासाठी सर्वोत्तम ठरले आहे. नंबर एक, पुणे. आणि पहिल्या क्रमांकावर आहे आपल्या महाराष्ट्रातील विद्येचे माहेरघर म्हणजेच पुणे.
शिक्षण, I T industry, ऐतिहासिक वारसा आणि आल्हाददायक हवामान या सर्वच बाबतीत पुणे अव्वल ठरले आहे. तरुणांसाठी रोजगाराच्या संधी आणि कुटुंबासाठी सुरक्षित वातावरण यामुळे पुण्याने ईज ऑफ लिव्हिंगमध्ये बाजी मारली आहे. तर मित्रांनो, ही होती दोन हजार पंचवीस मधील भारतात राहण्यासाठी सर्वात उत्तम दहा शहरे. यातलं तुमचं आवडतं शहर कोणतं किंवा यापैकी कोणत्या शहरात तुम्हाला राहायला आवडेल ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Top 10 Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.